नमस्कार मंडळी, Akash On Travelमध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत एक विशाल आणि भव्य धबधबा बघण्यासाठी, ज्याचं नाव आहे दुगारवाडी धबधबा, जो आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या तालुक्यामध्ये. तर हा जो धबधबा आहे तो खूप भव्य आणि खूप जबरदस्त आहे. jungle trek आहे आणि पूर्ण फॉरेस्ट आहे, घनदाट असं जंगल आहे. आणि हा धबधबा खूप जोरात पाऊस पडला तर बंदसुद्धा करण्यात येतो, कारण की त्याचा जो फ्लो आहे, त्या धबधब्याची जी नदी वाहते म्हणजे जो पाण्याचा फ्लो आहे तो खूप जबरदस्त वाढतो आणि आपल्याला त्याच मार्गे त्या धबधब्यापर्यंत जायचं आहे. त्यामुळे I hope की पाऊस जास्त नसावा, कारण की खूप दिवसांपासून या धबधब्यापर्यंत जायचा माझा प्लॅन चालू होता, पण पावसामुळे म्हणजे पावसाचा जोर खूप असल्यामुळे तो धबधबा बंद होता. पण आता कदाचित तो ओपन करण्यात आलेला आहे, तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेलच. आणि सोबत आहे गणेश आणि बघू शकता बाईकने चाललेलो आहे, कारण की माझ्या घरापासून जवळ होता. तर या धबधब्यापर्यंत कसं पोहोचायचं हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याचबरोबर त्या धबधब्याचे जबरदस्त असे शॉट्ससुद्धा आपण कॅप्चर करणार आहोत, कारण की सोबत ड्रोन वगैरे घेतलेला आहे. तर चला आता डायरेक्ट भेटूया दुगारवाडीला. दुगारवाडी धबधबा हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात दुगारवाडी या गावात स्थित आहे. धबधब्याच्या 3 किलोमीटर आधीच चेकपोस्टपर्यंत गाडी जाते. तिथून मात्र जंगलातून 2 ते 3 किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड असून नाशिकपासून हे ठिकाण 40, मुंबई आणि पुण्यापासून सुमारे 200 किलोमीटरच्या अंतरावर आहे. नाशिक रोडपर्यंत रेल्वेने येत असाल तर त्र्यंबकेश्वरपर्यंत जाणारी बस किंवा टॅक्सी तुम्हाला स्टेशनच्या बाहेरून सहज मिळते. त्र्यंबकपासून हा धबधबा केवळ 9 किलोमीटरच्या अंतरावर असल्याने तिथून दुगारवाडीपर्यंत रिक्षा किंवा टॅक्सीने अगदी सहज जाता येते. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत दुगारवाडी waterfall जवळ आणि बघू शकता हा कॅम्पस आहे. इथे पूर्ण बाईक गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहे. तर इथे चार्जेस आहे पार्किंगचे, टू व्हीलरसाठी 30 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 50 रुपये आणि त्यात पर पर्सनसुद्धा आपल्याला तिकीट काढावं लागणार आहे, ते आपण पुढे बघूया.
100चं पेट्रोल टाकलं गाडीत आणि त्याच पेट्रोलमध्ये पोहोचलो आम्ही डुगारवाडीत.
वा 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 वा, काही डायलॉग
नाही, टाळ्या बिळ्या नका वाजू, फक्त लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर मंडळी, इथे काही टुरिस्ट भेटलेले आहेत. तो कहाँ से आए हो आप? आंध्र प्रदेश. अच्छा, आंध्र प्रदेशवरून आलेले आहेत. त्यांना थोडी हिंदी पण एवढी येत नाही. अच्छा लगा मिलके. तर मंडळी, थोडंसं पुढे आल्यानंतर इथे वन विभागाचा पोस्ट लागतो, बघू शकता चेकपोस्ट, आणि तिथे आपण पर पर्सन 30 रुपये तिकीट काढलेलं आहे आणि तिथूनच आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे. तर जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि मग आपण पोहोचतो धबधब्याजवळ. तसं ते सांगत होते की खाली जरा सांभाळून जा, कारण की कसं स्लिपरी झालेलं आहे, आता पावसाचे दिवस आहे आणि ते सांगत होते कालच एक जण इथे डेड झालेला आहे, त्यामुळे आपल्याला थोडं सांभाळूनच जावं लागेल, जसं आपण पहिने waterfall ला गेलो होतो.
पण हरकत नाही, जाऊया. पावसाचा जोर जर वाढला तर लगेच आपण निघून येऊ. तर मंडळी बघू शकता आता ट्रेक सुरू केलेला आहे आणि सुरुवातीलाच इथे तुम्हाला काही खाण्यापिण्याचे स्टॉल्स मिळतील, त्यामुळे इथे जरी तुम्ही येत असाल तर इथूनच घेऊन टाका, काय माहीत पुढे भेटतं की नाही. तर ती जी शिला दिसत आहे तुम्हाला बघू शकता, त्यावर वाघाचं चित्र आहे, तर त्याला वाघोबा देवता म्हणतात. तर जे आदिवासी लोकं असतात ते असे शिला उभारतात आणि त्यावर वाघोबा देवताचं हे चित्र लावतात, कारण की जंगलामध्ये कसं वाघ, बिबट्या असे प्राणी असतात, त्यामुळे त्यांना ते रक्षक मानतात. कारण की आदिवासी लोकं पर्यावरणाला खूप मानतात, त्यामुळे पर्जन्यवृष्टी होण्यासाठी, त्यानंतर जंगलाचं संरक्षण होण्यासाठी ते अशा देवताच्या इथे पूजा करतात किंवा शिला उभारतात. निसर्ग खूप जबरदस्त झालेला आहे, बघू शकता आजूबाजूला पूर्ण असं धुकं वगैरे आलं आहे आणि पूर्ण जंगलाचा रस्ता आहे, त्यामुळे शांतता आहे खूप आणि इतकं म्हणजे फ्रेश वाटतंय ना, असं वाटतच नाही की आपण ट्रेक करतो, एकदम मस्त वाटतंय वातावरण. अजून तर आपल्याला बरंच जायचं आहे पुढे, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी लागणार आहे. तर मंडळी थोडंसं पुढे आल्यानंतर आणखी एका कमानीजवळ आपण येऊन पोचलेलो आहोत आणि अभी पिक्चर ह्या से स्टार्ट होगी, कारण की इथून पूर्ण जंगलाचा रस्ता आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतो. मला असे जंगलचे ट्रेक खूप आवडतात, खूप थ्रिल येतं, मजा येते खूप, थोडीशी भीती पण वाटते, पण हरकत नाही, असे ॲडव्हेंचर केलेच पाहिजे. हे बघा आता इथून ॲक्च्युअल रस्ता सुरू झालेला आहे, पूर्ण जंगल. त्यामुळे इथे ना सोलो ट्रेकिंग शक्यतो करू नका बरं का, इकडे बिबटे वगैरे खूप असतात, त्यामुळे 2 ते 3 जण सोबत असले तर काही हरकत नाही, पण सोलोत करण्याजोगा तर नाहीच आहे हा ट्रेक. तर मंडळी बघू शकता आता आपण व्ह्यू पॉईंट जवळ आलेलो आहे आणि असा परिसर आहे आणि इथून waterfall दिसतो, तर आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला. तर ज्यांना खालपर्यंत नसेल जायचं तर ते इथपर्यंतसुद्धा येऊ शकता. इथूनच फक्त एवढंच आहे की इथून तुम्हाला लांबूनच बघता येईल. तर तुम्हाला दाखवतो इथून फ्लो कसा आहे आणि पर्यटकसुद्धा बघू शकता इथूनच बघत आहेत. पण ज्यांना ॲडव्हेंचर करायचं आहे ते खालीसुद्धा जाऊ शकता. तर बघू शकता इथून धबधबा दिसतोय, माहीत नाही कॅमेऱ्यात कसं दिसत असेल पण खूप जबरदस्त आहे. तर बघू शकता इथे रेलिंग आहे, तर ही रेलिंग क्रॉस करू नका आणि बरेच पर्यटक इथे थांबलेले आहेत. तर चला आता ड्रोन शॉट्स घेऊ आणि मग खाली जाऊ.
तर मंडळी, आता खाली उतरण्याचा आपण ट्रेक सुरू केला आहे. म्हणजे हा वेगळा ट्रेक आहे थोडा. पहिले तुम्हाला खाली उतरावं लागतं आणि मग आपल्याला पुन्हा तेवढंच वर चढायचं आहे, म्हणून जास्त करून लोकं खाली जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाली थोडीशी रिस्क आहे. आणि बघू शकता इथून आपल्याला कंटिन्युअसली waterfall दिसत राहणार आहे. तर खाली जाणाऱ्यांची संख्या कमी आहे, बघू शकता हार्डली 2-3च लोकं चालले. तर जर आपल्याला जास्त रिस्क वाटली ना तर आपण जास्त पुढे जाणार नाही, कारण की वॉटर क्रॉसिंग खतरनाक आहे इथली थोडी. जायचं ना नक्की?
भीती वाटली ना बिंदास युटर्न मारून डायरेक्ट निघून जायचं, जीवाशी खेळू नका.
हां, भीती वाटली तर निघून येऊ आपण. येस, ते तर आहे. ब्लॉकच्या नादात आपण जीव तर धोक्यात घालू शकत नाही, पण कसं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न नक्की करू. बघू शकता आता waterfall कडे जाण्याचा रस्ता. इथे खूप डेन्स जंगल आहे. हे बघा, याला म्हणतात प्रॉपर जंगल, त्याच्यामुळे इथे जास्त पब्लिक जात नाही. एवढं आहे की आपल्याला हे बघा आता पहिले खाली जायचं आहे आणि खाली जाऊन येताना आपली वाट लागेल, पूर्ण ट्रेक करून वर यायचं आहे आपल्याला. तर मंडळी, जवळपास आपण अर्धा ट्रेक कंप्लीट केला आहे आणि बघू शकता असं रस्त्याने आपण आलो आणि इथून आता waterfall दिसायला लागलेला आहे. हे बघा, कदाचित कॅमेऱ्यात दिसणार नाही. हे बघा, इथे waterfall आहे आणि आपल्याला आता असं जायचं आहे. पण इकडे बघू शकता झाडं वगैरे सुद्धा पडतात, म्हणजे जर इथे जास्त जोरात वारा वगैरे सुटला किंवा पाऊस आला तर हे बघा झाडंसुद्धा कोसळून पडलेले आहेत. हे बघा, त्यामुळे पावसाळ्यात हा का बरं रिस्की आहे, तर यामुळेच रिस्की आहे. जंगल म्हटलं की कधीही काही पण होऊ शकतं, तर जरा जपूनच या. तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल अशा ठिकाणी जाण्याचा तरच या. थोडंसं पुढे आल्यानंतर बघू शकता पूर्ण डिक्लाइन रस्ता आहे. वरती येताना तो आपल्याला इन्क्लाइन असेल, पण आता खूप म्हणजे कॅमेरा तुम्हाला खोलीचा अंदाज येणार नाही, पण खूप खोल आहे आणि तिथे वॉटर क्रॉसिंग सुरू होत आहे. तर मंडळी बघू शकता आता आपण वॉटर क्रॉसिंग करत आहोत आणि इथून आपल्याला जायचं आहे आता इकडे waterfall कडे. तर waterfall चं जे पाणी येतं ना त्याच्याच दिशेने आपल्याला जायचं आहे. पण बघू शकता आता बरेच पर्यटक तिथे गेलेले आहेत, त्यामुळे टेन्शन नाही. फक्त थोडासा रस्ता आहे ना स्लिपरी असणार आहे, त्यामुळे थोडं सांभाळूनच जावं लागेल. मंडळी इथे काही पर्यटक भेटलेले आहेत. कुठून आले आपण?
आम्ही नाशिकचेच आहे.
अच्छा, सगळे नाशिकचेच आहे का?
हो, थोडंसं रिस्की आहे पण मग यायला पाहिजे, मस्त आहे.
हां हां हां, अच्छा, तर धन्यवाद, चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
तर मित्रांनो आता पाण्याचा फ्लो कमी आहे, म्हणजे waterfall चा फ्लो कमी आहे, म्हणून आपण इथपर्यंत येऊ शकलो. बघू शकता, नाही तर पावसाळ्यात म्हणजे पावसाचं प्रमाण जेव्हा जास्त वाढतं ना तेव्हा हा waterfall क्लोज करण्यात येतो. आणि इथे आहे ना माझ्या हाईटपेक्षा सुद्धा जास्त पाणी असतं, म्हणून हा खूप रिस्की आहे. आणि जिथे मी आता उभा आहे हे सुद्धा खूप सटकाळं आहे, त्यामुळे चांगले माझे शूज ट्रेकिंगचे शूज आहे तरी पण सटकतायत. तर याच्यावरनं तुम्ही डिफिकल्टीचा अंदाज लावू शकता.
Akash on travel, Akash on travel. तर मंडळी आता आपण वॉटर क्रॉसिंग करतोय, बघू शकता पाण्यामध्ये आहे आणि इथून आहे ना waterfall सुद्धा दिसतो. हे बघा जबरदस्त नजारा आहे. तसं तो पण रस्ता आहे, पण तो आहे ना बघू शकता फुल स्लिपरी आहे, तिथं जाण्याची आपण रिस्क घेत नाही, म्हणून आपण पाण्यातून इकडे चाललोय. तर मंडळी फायनली आपण पोहोचलेलो आहोत waterfall जवळ आणि बघू शकता जास्त जवळ गेल्यानंतर आवाज येणार नाही म्हणून इथूनच दाखवतोय, पण खूप भव्य आहे. कॅमेऱ्यात तुम्हाला त्याची भव्यता कळणार नाही, पण आवाजावरनं लक्षात येतच असेल. तिथे माणसं एवढले एवढले दिसत आहे त्याच्यावरनंच कळत असेल. तर जबरदस्त आहे खूप. हे बघा आपण पूर्ण वॉटर क्रॉसिंग करून इथपर्यंत आलोय आणि पुढे खूप खोल आहे. आपण पुढे पण जाणार आहोत तिथनं, पण तिथून मी तुम्हाला जास्त म्हणजे बोलू नाही शकणार कारण की आवाज येणार नाही. तर बघू शकता आता पर्यटकांची गर्दी पण वाढायला लागलेली आहे आणि आता 4 वाजलेले, तर आपल्याला इथे जास्त वेळ थांबण्यात अर्थ नाही, कारण की रस्ता बघितला असेल तुम्ही, जंगलाचा रस्ता आपल्याला क्रॉस करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पुन्हा ट्रेकिंग करायची आहे. आपण उतरलो खाली, पण आता ट्रेकिंग करून वर जायचं आहे. त्यामुळे आता इथे फटाफट आपण ड्रोन शॉट्स घेऊ आणि त्यानंतर vlogचा एंड करू. तर मंडळी अशा प्रकारे dugarwadi waterfall आपण बघितलेला आहे आणि जसं की तुम्ही बघितलंच खूप जबरदस्त waterfall आहे. आजूबाजूचा निसर्ग पण खूप छान आहे. जाताना जितकी मजा आली येताना तितकीच वाट पण लागली, कारण की आपल्याला जाताना खाली उतरावं लागतं आणि जेव्हा आपण ट्रेक सुरू करतो तेव्हा हालत खराब होती, कारण की खूप मोठा डोंगर आहे. जाताना मजा येते, त्यामुळे त्या तयारीमध्ये या. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला फक्त पायी पायी जायचं आहे आणि waterfall पाहायचं आहे, तर असं नाही आहे. म्हणजे व्ह्यू पॉईंटपर्यंत तुम्ही जाऊ शकता, पण तिथून पूर्ण waterfall पर्यंत जायचं असेल तर मग पूर्ण ट्रेक करावं लागेल. म्हणजे परतीचा प्रवास जो आहे तो पूर्ण ट्रेकिंगचा आहे. त्यामुळे आमचीसुद्धा हालत खराब झाली आणि तुम्ही बघितलंच असेल आमच्या अवतारावरून आणि बोलण्याचीसुद्धा आता कॅपॅसिटी नाही आहे. पण आपण आता जिथे आपली बाईक पार्क केली होती तिथपर्यंत आलेलो आहे. तर चला आता I hope की Waterfall तुम्हाला आवडला असेल आणि आपण तिथले जे काही ड्रोन शॉट्स घेतलेले आहे ते सुद्धा तुम्हाला आवडले असतील आणि मी दिलेली माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत पोचलेली आहे असं मी समजून आता या ब्लॉगची समाप्ती आपण करत आहोत. तर भेटूया आता पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जर लाईक करा, जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, बघितला असेल खूप मेहनत घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला असे कंटेंट आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करू शकता. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.